नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत वासोटा किल्ला पाहण्यासाठी. आणि आपण इथं रात्री मुक्काम केलेला आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, टेंट आहेत. आणि थोड्याच वेळात आपण बोटिंगद्वारे वासोटा किल्ला पाहण्यासाठी जाणार आहोत. तर पुढील व्हिडिओ मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. आता आपण चाललेलो आहोत वासोटा किल्ल्यावर. खाली बोटी लावलेली आहे आणि बोटीतून उतरून आपण आता असे चालत जाणार आहोत. संपूर्ण व्याघ्र प्रकल्प. आणि असेच आता आपण वासोटा किल्ल्यावर जाणार आहोत. गडावर आल्यावर महादेवांचं सुंदर असं मंदिर आणि त्या काळातील राजवाड्यांचे अवशेष. आता आपण मंदिरात जाणार आहोत दर्शन करण्यासाठी. वासोटा किल्ल्यावर वरती आल्यानंतर उंचच्या उंच असे दरे आणि कडे. वासोटा किल्ल्यावर आल्यानंतर वरून बघितल्यानंतर ते उंचच्या उंच असे कडे तुम्ही बघू शकता. सगळे जबरदस्त आणि खतरनाक. महाराजांच्या काळातील पाण्याची पिण्याची सोय तुम्ही बघू शकता. आज या गडावर तेवढ्याच प्रमाणात पाणी आहे. पाहिले तर समोर दिसतंय ते कोयना नदी आणि जिथं पाण्याचा स्टॉप झालेला आहे तिथं बोटिंग करून आम्ही एवढ्या जंगलातून गड चढून वरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, सगळीकडे संपूर्ण असं जंगलच आहे. व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. आणि चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा.